तर शरद पवारांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळणं हे माझं भाग्य समजेन अशी प्रतिक्रिया Shashikant Shinde यांनी दिली आहे.
Satara जिल्ह्यातल्या एका सामान्य कुटुंबातला एका कार्यकर्त्याला Sharad Pawar साहेबांच्या सारख्या एका नेतृत्वाच्या पक्षाचं मला काम करण्याची संधी आणि त्या ठिकाणी मिळते, मी माझं भाग्य समजेन. यशवंतराव चव्हाणांच्या भूमीमध्ये परत एकदा अशा प्रकारचं काम करण्याची संधी देणारा एक कार्यकर्ता पवारसाहेबांना त्या ठिकाणी जर मिळाली, पवारसाहेबांनी दिली, साताऱ्याचा पुत्र महाराष्ट्रामध्ये काय करू शकतो हे दाखवण्याचा मी प्रयत्न 100% करेल.
तर Shashikant Shinde कोण आहेत हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. शिंदेंची राजकीय कारकीर्द माथाडी कामगार नेता म्हणून त्यांची ओळख झालेली होती आणि सध्या ते विधान परिषदेचे सदस्य आहेत. 1999 मध्ये जावळी मतदारसंघातून ते आमदार झाले. 2009 मध्ये कोरेगाव मतदारसंघातून विधानसभेवर त्यांची निवड झाली. त्यानंतर जलसंपदा मंत्रीपद म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. 2024 लोकसभा निवडणुकीत Satara मतदारसंघात उदयनराजे भोसलेंकडून त्यांचा पराभव झाला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.